रामकृष्ण हरी माऊली. तर आज आपण माऊलीला पखवाज दिलेला आहे. पखवाज आहे 20 इंची, लाल मधला आहे, गॅरंटी वॉरंटी मध्ये आहे. पखवाजासोबत आपण फ्री दिलेला आहे गाद्या, गट्टे आणि ही वॉटरप्रूफ बॅग पण दिलेली आहे. तर माऊलीला विचारत, माऊली कुठून आलेले आहेत? माऊली कुठून आले?
आमचं गाव भोकर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. तिथून आम्ही आलोय खास तुमचे युट्यूबला, व्हॉट्सअपला आम्ही तुमचे व्हिडिओ बघून आज स्पेशल गाडी करून त्या निमित्ताने इथं आलेलो आहे. आम्हाला साधारणतः एक 6 महिन्यापासून पखवाज घ्यायचा होता, पण चांगल्या प्रकारे असं मिळत नसल्यामुळे आम्ही आज तुमचे पूर्ण व्हिडिओ बघून इथं स्पेशल आळंदीला तुमचा पखवाज नेण्यासाठी आलेलो आहे. एक गाडी करून आलेलो आहे आणि हा तर घेतलेलाच आहे, आम्ही तर घेतलाय, तुम्ही पण घ्या. आणि यांची गॅरंटी वॉरंटी एकदम, सर्व्हिस एकदम चांगली. काही काही दुकानदार काय करतात, पहिल्यांदा घेऊस तर गोड बोलतात, देतात, नंतर सर्व्हिस क्वालिटी मिळत नाही.
आपल्याकडे तसं नाही, आपण जे बोलतो ते देतो.
हो, आम्ही बघितलंय तुमच्या सगळ्या व्हिडिओ मध्ये बघितलंय आणि आज त्यासाठी आम्ही यांच्याकडे येऊन घेतलाय.
हा,
आम्ही आलो, तुम्ही पण या. खूप चांगली भरपूर प्रकारची व्हरायटी आहे, जसे लागेल तसे एकदम चांगले.
गॅरंटी मध्ये दिला.
हो, ती एकदम मनसोक्त, एकदम म्हणजे एकदम दर्जेदार, एक नंबर.
पखवाज आवडला तुम्हाला? तर माऊलीला ही पखवाज आवडलेला आहे. तुम्हालाही घ्यायचा असेल तर दुकानात या, किंवा दुकानात येणं शक्य होत नसेल तर तुम्ही ऑनलाईन पण बुक करू शकता. रामकृष्ण हरी.